गुरुवर्य आदरणीय डॉक्टर श्रीपाल सबनीस सर, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी विभागाचे सन्माननीय विभाग प्रमुख आमचे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर तुकाराम लोमटे सर, या कादंबरीचे लेखक आणि आजचे उत्सवमूर्ती असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे माननीय श्रीयुत भाला टुले सर, ज्यांनी अतिशय सुंदर अशी कलाकृती निर्माण केली. मी ती कलाकृती मी चाळत होतो, सरांना पण म्हटलं की अतिशय सुंदर असं मुखपृष्ठ आणि सुंदर अशी निर्मिती, एका ग्रामीण नवोदित कादंबरीकाराच्या मागं पाठीशी उभं राहणं काय असतं आणि त्याची पहिली वहिली अतिशय सुबक अशी कलाकृती निर्माण करून ज्यांनी एक आदर्श आपल्यासमोर आज उभा केला आहे, अशा गोंधन क्रिएशनचे पब्लिकेशनचे सर्वे सर्वा आमचे जिवलग मित्र असलेले माननीय श्रीयुत अनिल, माझ्यासमोर बसलेले आमचे अनेक मित्र सभागृहामध्ये आहेत. आमच्या कर्जतचं भूषण, आमच्या नगर जिल्ह्याचं भूषण म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहतो आणि तुमच्या कादंबरीमध्ये जे शब्द आलेत त्या शब्दांची अगदी काय म्हणू आपण त्याला, कुळून किंवा उकळून पिना पिणारे आणि सबंध महाराष्ट्रभर बिरोबाच्या नावानं चांग भलं नावाची कादंबरी जी गाजते सध्या, ते आमच्याच कर्जतच्या याच महाराष्ट्र साहित्य परिषदेची शाखा आम्ही कर्जतला चालू केली. त्या शाखेचे प्रमुख विश्वस्त असलेले आणि समोर बसलेले आदरणीय ज्येष्ठ साहित्यिक मारुतराव वाघमोडे सर, सभागृहात अनेक माझे मित्र आहेत, त्याच्यामध्ये आमचे डॉक्टर शिंदे सर या ठिकाणी आहेत, अनिल कांबळे सर आपले कांबळे सर या ठिकाणी आहेत, उमेश शिरसाट सर आहेत, डॉक्टर रवी शिंदे सर या ठिकाणी आहेत, अनेक मित्र आहेत, सर्वांची नावं आता मी घेत नाही. आमचा सूत्रांचालन करणारा रामदास या ठिकाणी आहे, सगळे आपली परिवारातली माणसं आहे. आणि एक हा कौटुंबिक सोहळा असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि शेवटी काय असतं, एक पहिलं वहिलं अपत्य, त्याचा जन्म होताना किंवा त्या अपत्याचा पहिला वाढदिवस साजरा करताना जो आनंद असतो ना आपल्या कुटुंबामध्ये, घरामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या गावामध्ये, त्या आनंदाची अनुभूती आज यठाण प्रकाशित होताना निश्चितपणे आपल्या सगळ्यांना येते आहे आणि त्याचा जास्त आनंद लेखकाच्या आणि प्रकाशकाच्या चेहऱ्यावर सर मला दिसतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मुळात अतिशय भन्नाट अशी स्टोरी मी अजून वाचली नाही, कारण अनिल पोळ सरांचा मला फोन आला, मी विसरलो होतो कार्यक्रम, मी आज नगरला जाणार होतो, पण जसे सरांनी मुंबईहून या कार्यक्रमासाठी येण्याचं निश्चित केलं तसं मी देखील नगरला जाण्याचं रद्द केलं. असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण तेवढं आमचं प्रेम आमच्या प्रकाशक मित्रावर, लेखकावर आहे.
त्यामुळे मला कादंबरी वाचायला अवधी मिळाला नाही. मी हे प्रांजळपणे कबूल करतो. पण आता पाहुणा त्यांनी केलंच आहे, व्यासपीठावर बॅनर नाव टाकलंच आहे, तर सर काहीतरी आता बोललं पाहिजे ना, शुभेच्छा तर दिल्या पाहिजेत, म्हणून मी तुमच्यासमोर उभा आहे. पण जेव्हा या कादंबरीचं नाव त्या पत्रिकेवर सर मी वाचलं ना, तेव्हा मला फार काय असं मी अनोळखी आहे ह्या कादंबरीविषयी, या शब्दाविषयी असं अजिबात वाटलं नाही. तर मी देखील नगर जिल्ह्यातला आहे, कर्जत तालुक्यातला आहे, टाकळी खंडेश्वर आमचं गाव आहे. आमच्या वाघमोडे तात्यांना सगळं माहिती आहे. म्हणजे शेतकरी कुटुंब बघा, ग्रामीण भाग काय असतो, आणि यठाण हा शब्द मी माझ्या बालपणापासून ऐकत आलेलो आहे. तर हा शब्द मा आता पुण्यातल्या लोकांना सर तुम्ही कुणाला दाखवा हे यठाण शब्दाचा अर्थ सांगा म्हणून, ते डिक्शनरी घेऊन बसतील बघा. जे पण ग्रामीण भागातल्या आमच्या नगर जिल्ह्यातल्या कुठल्या माणसाला विचारा यठाण काय आहे, ते सगळं सांगेल. यठाणचा अर्थ, यठाणचं काम, यठाण या प्रकाराचं एक त्याचं उपयुक्तता, विशेषतः शेतकरी कुटुंबामध्ये हा शब्द सर्व परिचित आहे. पण शहरी मुला लोकांना नाही हे सांगता येणार. पण जो बंध तुम्ही दोन जीवांचा, दोन प्रेमिकांचा, प्रियकर प्रेयसीचा जो बंध तुम्ही या कादंबरीमधून असा बांधलाय ना, तो भन्नाट आहे असं मला वाटतं. तुमचं एकंदरीत ब्लर्ब आणि मी थोडंसं मी पाहिलं तुमचं मनोगत, त्याच्यावर माझ्या लक्षात येतं. कारण आम्हाला आम्ही लहानपणी आम्हाला माहिती आहे, आम्हाला खळं माहिती आहे. आता तुम्हाला रेडीमेड धान्य आपल्याला बाजारात दिसतं, ज्वारी दिसते, गहू दिसतो, बाजरी दिसते, आपण ते डब्यात घेतो, गिरणीत जातो, त्याचं पीठ करून आणतो आणि स्वयंपाक करतो आणि पोळी भाजी आपल्याला मिळते. पण यामागची निर्मिती प्रक्रिया काय हे मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे. तर माझ्या वडिलांचा काळ असेल, माझ्या आईचा काळ असेल, त्यांचे आईवडिलां म्हणजे माझ्या आजीबा आजोबा आजीचा काळ असेल. आम्ही लहान होतो, तिसरी चौथीत असू, ग्रामीण भागात जिल्हा परिषद शाळेतली आम्ही सगळी मुलं, म्हणजे अठरा विश्व दारिद्र्य. शेतकरी कुटुंबात त्यावेळी काय होतं म्हणजे पाऊस नसायचा, अवर्षण प्रवणग्रस्त आमचा भाग. जसा मान खटाव महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे तसं आमचा कर्जत जामखेड पण प्रसिद्ध आहे की कमी कमी पाऊस पडणारा हा सगळा प्रदेश. त्यामुळं शेतीशिवाय काही नाही. आणि शेती कशी तर अशी चारमाही शेती, बारमाही अजिबात नाही. पावसाळ्याच्या काळात जे पाऊस पडेल त्याच्यावर जे काही येईल तेवढंच, म्हणजे थोडं पीक आणि जास्त गवत. म्हणजे आमच्या त्या गवताला कुसाळ म्हणतात, कुसाळ तुम्हाला माहिती आहे. आमचे उत्तरेतले इकडचे नगर जिल्ह्यातले काही पुढारी म्हणायचे की आता कुकडीचा नदी हा कॅनल झालाय तर श्रीगोंद्यापर्यंत पाणी पोचलं पाहिजे, कारण ऊस भरपूर आहे. पण तिकडे कर्जत जामखेडला कशाला पाणी पाहिजे, तिकडे ऊसाचं पाणी कुसाळाला कशाला? बरोबर ना वाघमोडे तात्या, बरोबर आहे ना? आपले काही पुढारी म्हणायचे ऊसाचं पाणी कुसाळाला कशाला. तर कुसाळ हा शब्द म्हणजे ते पडीक रा माळराव येणारं, काही न करता येणारं गवत. म्हणजे आमच्याकडं ब्रँडेड पीक कुठलं असेल तर तुम्हाला सांगायला हरकत नाही, हुलगा आणि मटकी हे आमचं ब्रँडेड पीक.
हुलगा मटकी म्हणजे कसं आहे, त्या पिकाचं वैशिष्ट्य की आपल्याला हुलगा माहिती आहे, मटकी माहिती आहे, आपल्याला कडधान्य येते, हो का नाही. जसं टाकल तसं ते टाकून द्यायचं आणि त्या गवतामध्ये ते हुलगा मटकीचं वेल शोधायचं आणि ते वाळल्यावर त्याचं ते बडवायचं आणि मग ते पीक घरात यायचं. काय चिपटभर आदोली, आदोली माहिती ना त्याला, आदोली, पायली, चिपटं, मापणं, काय असं बरंच निपटं, असं अनेक प्रकार असायचे त्याच्यामध्ये. गोणी दोन गोणी ते व्हायचं आणि वर्षभर ते याला कालवणाला पुरायचं. काही नसलं घरात भाजीला की मग हुलगे भिजवायचे, काही नसलं की मग हरभरे भिजवायचे, काही नसलं की मग मटकी भिजवायची. बघा, मग ग्रामीण भागामध्ये अजूनही तुम्ही बघा, काही आता आमच्या माऊली इथं बसलेले आहेत बघा, ते किचन मॅनेजमेंट काय असतं ना ते माऊलीकडे शिकायचं ग्रामीण भागामध्ये. किंवा काही नसलं तर मग आपलं सरळ बेसन हटायचं, भाकरी थापायच्या, हिरव्या मिरचीचा ठेचा करायचा, त्या पाटीत भरायचा आणि जिथं कुठं आमचा तो धनी शेतामध्ये असेल, तो नांगरत असेल, तो आऊत धरत असेल, तो गवत कापत असेल, तो गुरं वळत असेल, बघा, तो रानामध्ये त्या खळ्याला राखत असेल, तिथपर्यंत ते भाकरी पोचवायची. असा सगळा काळ आम्ही पाहिलेला आहे. आणि खळं सर आता आधुनिक पद्धतीनं मळणी यंत्र आली सगळ्या बाजारामध्ये, आधुनिक त्याचं सगळं शेती तंत्रज्ञान आता बदललं आहे. आनंद यादवांच्या गोतावळा काळात आपण ती कादंबरीमध्ये आपण पाहिलंय, यंत्र संस्कृती आली, ट्रॅक्टर आल्या आला आणि आमचा नारबा कसा उद्ध्वस्त झाला. पण नारबाचं जीवन काय असतं हे आम्हाला पाहण्याचं भाग्य आमच्या पिढीला मिळालं, त्याबाबत आम्ही सुदैवी आहोत. बरेच तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी पण आम्ही ते बघ बघितलंय सगळं. म्हणजे आम्ही सर आमची पिढी भाग्यवान आहेत की आम्हाला संगणक पण माहिती आहे, आम्हाला ट्विटर पण माहिती आहे, आम्हाला फेसबुक पण माहिती आहे बघा, आणि आम्हाला खळं पण माहिती आहे, आम्हाला यठाण पण माहिती आहे, आम्हाला आऊत पण माहिती आहे, आम्हाला पास पण माहिती आहे, आम्हाला झुपणी पण माहिती आहे बघा, आम्हाला नाडा पण माहिती आहे, आम्हाला सौंदर्य पण माहिती आहे, आम्हाला कणा पण माहिती आहे आणि आम्हाला थारोळ पण माहिती आहे. आता थारोळ हा शब्द किती लोकांना माहिती आहे पुण्यामध्ये, मला माहिती नाही. मोठ पाण्यात सूत चार चार बैलाची, सहा सहा बैलाची झुप झुपलेली मोठ आम्ही पाहिली. त्यावेळी कुठं यंत्र होती, कुठं मोठी होत्या पाच पाच दहा दहा हॉर्स पॉवरच्या. सहा बैल, चार बैल त्या झुपणीमध्ये, त्याच्यामध्ये शिळवट, शिळवट माहिती आहे ना, शिळवट, शिळवटीमध्ये ते दोन बैल जोडायची, त्याच्या मागे दोन जोडायची, त्याच्या मागे दोन जोडायची आणि भली मोठी ती लोखंडी अशी ती पत्र्याची पेटी खाली पाण्यात सोडायची विहिरीत. आणि ते काय तो भन्नाट असा तो रुबाब असायचा शेतकऱ्याचा, हातामध्ये चाबूक, असं दंडावर थारोळ, थारोळ म्हणजे जे पाणी उपसायचं आणि ते पुढं लोक ह्याच्यात दगडी याच्यामध्ये ते ओतायचं, म्हणजे ते आपोआप ती प्रक्रिया व्हायची आणि ते ओतलेलं पाणी किंवा सांडलेलं पाणी ते असं दंडाने त्या पिकाला जायचं. त्या थारोळ्यात पडणारं ते पाणी, मग ती मोठेवरची गाणी, जसं जात्यावरची गाणी आपण म्हणतो ना, जात्यावरची गाणी जशी आपल्याला माहिती तशी मोठीवरची गाणी आता लोकसाहित्यामध्ये याचं संकलन होणं रोमटे सर फार गरजेचं आहे. मोठेवरची गाणी आता आपल्याला कालबाह्य वाटतात, वाटत नाही. म्हणजे मी सर तुम्ही त्या शब्दाचा अर्थ दिला, ते शब्द मी पाहिले तर तुमची कादंबरी न वाचता मला समजली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
मित्र, ते खळं आम्ही पाहिलेलं आहे. मळणी यंत्र आता आपल्याला नव्या पिढीला माहिती आहेत, पण खळं करणं सुद्धा आठ आठ दहा दहा पंधरा पंधरा दिवसाची ती मेहनत असायची. शेताच्या घराच्या अवतीभोवतीची का शेताच्या अवतीभोवतीचा गोल असं रिंगण करायचं बऱ्यापैकी. ते रिंगण करताना ती आधी ती जागा साफ करायची, नंतर ती खणायची. खणून झाल्यानंतर त्याच्यावर पाणी टाकायचं. पाणी टाकून टाकल्यानंतर चार चार पाच पाच बैल ती झुपायची शिळवटीला आणि गोल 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 तास दोन तास चार तास आठ तास ती बैल फिरवायची. नंतर त्या धपाट्याने त्या माती त्या शेतकऱ्यांनी बडवायची आणि निबर अशी जागा चालू तयार केली गोल, जसं हेलिपॅड आपण तयार करतो ना आजच्या काळात, हेलिपॅड म्हणजे आमच्या त्या काळातलं खळं. खळं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. खळं माहिती ना आमच्या जुन्या लोकांना माहिती आहे. म्हणजे हेलिपॅड आणि खळ्यामध्ये काय फरक आहे? फक्त हेलिपॅडमध्ये एच काढतात, खळ्यामध्ये काही नसतं <laughs> आणि नंतर ते सारवतात, हो का नाही? सारून झाल्यानंतर जेव्हा आमची ज्वारीची कणसं, बाजरीची कणसं, मक्याची कणसं, हुलग्याचं ते सगळ्या शेंगा, मटकीचं सगळं ते ढीग आणायचा आणि शेवऱ्या असतात, शेवऱ्या माहिती आहे ना, शेवरी शब्द त्याला, म्हणजे जाडजूड काठी असायची लांबाची, आणि ते शेतकऱ्यांनी, त्या भगिनीनी, त्या शेतकऱ्यांनी, तिथल्या घरातल्या मंडळींनी ती बडवायची, ती वेल बडवायची वाळलेले, ती कणसं बडवायची, नंतर ती साफसूफ करायची, कचरा बाजूला काढायचा आणि मग खाली राहायचं ते उरलेलं धान्य बघा. मग ती ज्वारीचं असू दे, बाजरी असू दे, मका असू दे, गहू असू दे, किंवा तुमचं हुलगा मटकी असू दे, काही असू दे. आणि मग आठ आठ दहा दहा दिवस ती खळी चालायची, पंधरा पंधरा दिवस ती खळी चालायची. मग आता किती सोपं झालंय बघा, हार्वेस्टर, ऊस तोडायला हार्वेस्टरसारखं यंत्र आहे बघा, किंवा आता आधुनिक पद्धतीनं शेतीमध्ये मशागत, कापणी, मळणी अगदी भरकन होत आहे बघा. पण जुन्या काळामध्ये मी हे सगळं मी का हे का सांगतोय की तुमच्या कादंबरीशी याच्यामध्ये अतिशय जवळचं असं साधर्म्य आहे. मला माझं बालपणात ही कादंबरी घेऊन गेली सर, लक्षात घ्या. आता प्रेमाचा विषय आता ते विचारू नका, तेवढा वेळ पण नाही, ते मी सांगत नाही. विषय जरी प्रेमाचा असला तरी त्याच्या आजूभोवती अवतीभोवतीचं जे सराउंडिंग आहे, त्या बाजूची पार्श्वभूमी, त्या पार्श्वभूमीवर मी बोलतोय, लक्षात घ्या. त्यावेळी कुठं रस्ते होते खेड्यापाड्यामध्ये, कशा आमच्या वाड्या होत्या, कशा आमच्या वस्त्या होत्या, कशी आमची दावण होती, कशी आमची छपरं होती, कशा आमच्या ज्वारीच्या त्या कडब्याच्या गंजी असायच्या, त्या कशा रचायच्या, म्हणजे सगळे मला माझे आजोबा आठवतात, माझी आजी आठवते. ते डोक्यावर आजोबा शेतात तांबडं फुट तांबडं फुटणं प्रकार माहिती ना, भल्या पहाटे चार वाज पहाटे तीन वाजता चार वाजता सर असं कोंबड्यांनी पहिला बाग दिला की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नांगरट केली जाते शेतामध्ये, अजूनही करतात. आता ट्रॅक्टरने नांगरट करणं खूप सोपं आहे, पण नांगरट करण्यासाठी एखाद्या शेतकऱ्याकडे जर दोनच बैल असतील तर काय करायचं? आता एवढी मोठी शेती नांगरायची आहे, पाच पाच दहा दहा एकर शेती असेल त्यावेळी शेतकऱ्यांना, ट्रॅक्टर नाही किंवा असला कोणाच्या गावात एखादा ट्रॅक्टर किंवा त्या दोन चार गावात एखादा ट्रॅक्टर तर तो परवडत नाही. मग काय करायचं? सावड करायची.
सावड हा शब्द किती लोकांना माहिती आहे? सावड म्हणजे काय की माझ्याकडे दोन बैल आहेत, मी माझ्या शेजारच्या दो-, शेतकऱ्याची दोन बैल उसने घ्यायची, अजून दोन शेतकऱ्याकडे जायचं, त्याची दोन बैल उसने आणायची आणि सहा बैलाचा नांगर झुपायचा आणि ते आमच्या आजोबांनी आणि त्या दुसऱ्या बैलावाल्याच्या दुसऱ्या सावड्या म्हणायला त्याला, त्या दुसऱ्यानी माझं शेत नांगरून झालं की मग त्याचं शेत नांगरायचं, मग त्याचं तिसऱ्याचं, मग चौथ्याचं, मग पाचव्याचं, अशा पद्धतीनं सहकार्याची भावना घेऊन ग्रामीण भागामध्ये एक घट्ट अशी, अ, शेतीची, शेतकऱ्याची अगदी बारा बलुतेदारी पद्धती सुद्धा इथे येते सर, लक्षात घ्या. सुताराने वर्षभर अवजार बनवून द्यायची बघा, पाभर पाभरीचं द-, दांडा तुटला किंवा आणखी बैलगाडीचं काही चाक निखळलं तर शेत त्या सुताराने ते बनवून द्यायचं, त्या बदल्यात त्यांनी खळ्यावर जायचं आणि खळ्यावर गेल्यानंतर त्याचा मोबदला त्याला मिळायचा धान्याच्या रूपामध्ये. त्यावेळी कुठं होते पैसे, कुठं होतं एटीएम, कुठं होतं जीपे, गुगल पे, फोनपे, होतं का? नव्हतंच. म्हणजे एक आमची एक ग्रामीण भागातली एक अशी वीण होती, एक अशी संस्कृती होती बघा, घट्ट असं नातं होतं. अहो सगळ्या समाजाची लोकं गुन्ह्या गोविंदानी गा-, गा-, गावामध्ये सर इतकी सुंदरपणे राहत होती की मुसलमानाचा सण असेल तर सगळं गाव त्या सणात जायचं बघा. रमजान ईद असू देत किंवा बकरी ईद असू देत, त्या आनंदामध्ये नाचायचं गायचं. हिंदूंचा एखादा कुठला सण असेल तर सगळा मुस्लिम समाज त्या सणामध्ये यायचा आणि कुणी ढोल वाजवायचं, कुणी लेझिम खेळायचं, कुणी, अं, मदत करायचं. एखाद्या घरामध्ये जर लग्न असेल ना एखाद्या शेतकऱ्याच्या मुलाचं किंवा मुलीचं, तर लग्न हल्ली खूप सोपं झाले, म्हणजे मंडपात लग्न होतात, मंगल, मंगल कार्यालयामध्ये लग्न होतात बघा. मला अजून आठवतंय की पाच पाच दहा दहा दिवस ती लग्न चालायची. अशा लग्नांचा मी लहानपणी असताना साक्षी, म्हणजे आमच्या आईबरोबर वडिलांबरोबर त्या बैलगाडीमध्ये बसून त्या वऱ्हाडामध्ये गेलेलो, लग्न पाहिलेत. एक असा एवढ्या साईजचा मंडप असायचा नाही का. मंडपामध्ये कुंभार समाजाचा आमचा माणूस ते एक छानपैकी गाडगी मडकी तिथं लावून, अं, तो तयार असायचा बघा. बँडवाले असायचे, बँडवाले म्हणजे आताच्या आधुनिक पद्धतीची वाद्य नव्हती त्यावेळी, पिपाणी असायच्या बरं का, ढोलक्या असायच्या, असं म्हणजे हळद चार चार दिवस हळद चालायची. अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती ग्रामीण भागातली सगळी विण, अं, ती संस्कृती, ती परंपरा हळूहळू हळू आता आधुनिकीकरणामुळे, यंत्रयुगामुळे थोडंसं नाहीसं होत चाललंय सगळं. आणि त्या पिढीतल्या, अं, सगळ्या गोष्टी मला सांगायला का आवडतंय, कारण मी त्याचा साक्षीदार आहे. म्हणजे माझी पिढी भाग्यवान आहे की मी हे सगळं पाहिलंय, मी आताही पाहतोय, मी मध्यम काळ पण पाहिला, मी जुना काळ पण पाहिलाय. अशी आमची भाग्यवान अशी पिढी आहे. आता सरांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर इतकं मोठं ऋषितुल्य व्यक्तिमत्व किंवा आमच्या मारुतराव वाघमोडे काका आहेत, एवढे मोठं ऋषितुल्य व्यक्तिमत्व, त्या काळामध्ये मारुतराव काका वाघमोडे काका लग्न कशी ठरायची हो?
दुसरीच माणसं जमवायची, घरची वडीलधारी माणसं जमवायची, सोयरेदारी.
वडीलधारी माणसं जमवायची, परस्पर मुलगा बघायची, मुलगी बघायची, फक्त त्या मुलीने मुलाने लग्नाला उभं राहायचं.
आणि आणि लग्नात सुद्धा त्यांनी एकामेकाकडे बघून अशी व्यवस्था असायची. मांडव मंडवळ्यात पोरीला शेलका इतका तिचा चेहरा दुसरा नाही कोणाला, ती दिसून बी देत नव्हती.
हॅलो.
मुंडावळ्या नावाचा प्रकार असायचा, असं फार
हां, बोला.
ती लग्न पार पडायची आणि त्यांचं आयुष्य कडल जायचं,
हां.
कपाळापासून इथं कपाळापासून एक फूट खाली अशा त्या मुंडावळ्या
तसं काय मध्ये वाद होत नव्हता. हा,
त्याच्यावरच पाठवा ना राव ते.
असायच्या.
एवढा भार असायचा.
हां, आणि त्या बघायचं असेल त्या मुलीने तर तिने फक्त असं हळूच बघायचं तिथं.
हम्म.
म्हणजे मुलाला मुलीचा चेहरा आणि मुलीला मुलाचा चेहरा की ज्याच्याबरोबर संबंध आयुष्य काढायचं, बघण्याचा अधिकार नव्हता.
ते आठ ड्रम महत्त्वाचे होते.
पण तरीसुद्धा गुन्ह्या गोविंदानं कुटुंब व्यवस्था टिकायची, चालायची.
हां, पाठव पाठवा. हं.
बघा आजच्या काळामध्ये सगळ्या बदलत्या व्हॉट्सअप, ट्विटर, व्हॉट्सअपचा खूप सुंदर उल्लेख तुम्ही केला आहे.
हं. हं. हं, ठीक आहे. हां.
आजच्या काळामध्ये म्हणजे बोलायचं झालं तर लग्न जमतात आणि तितक्याच वेगाने लग्न मोडतात सुद्धा. म्हणजे समाज व्यवस्थेमध्ये घटस्फोटाचं प्रमाण का वाढत आहे? तर विश्वास नावाची गोष्ट कमी होत चालली आहे. बघा, संयम नावाची गोष्ट कमी होत चालली आहे. आमची विवाह संस्कृती कदाचित मोडीत निघेल की काय अशी भीती आता आमच्या सगळ्यांच्या पुढे निर्माण झाली आहे. पाश्चात्य देशाचं किंवा पाश्चात्य संस्कृतीचं वेगानं एक मोठ्या प्रकारचं अतिक्रमण आमच्या भारतीय विवाह संस्कृतीवरती, आमच्या भारतीय समाज जीवनावरती या ठिकाणी पडत आहे. आणि अशा अवस्थेमध्ये माणूस प्रत्येकजण आज ह्या गर्दीमध्ये एकमेकांकडे संशयाने बघायला लागला आहे. पण जुन्या काळामध्ये किती विश्वास असायचा आईवडिलांवर, वडीलधाऱ्यांवर. त्या मुलीची सुद्धा कधी हे नसायची, ना नसायची. तुम्ही ठरवलंय ना, ती बिचारी गुमान लग्नाला उभं राहायची, त्या मुलाच्या गळ्यात वरमाला घालायची. बघा, असा तो काळ होता. पण त्या काळामध्ये झाली लग्न अजूनही तितक्याच उत्साहाने, तितक्याच विश्वासाने टिकून आहेत. बघा, चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष संसार झालेले आहेत तरी अजूनही त्यांचा घटस्फोट किंवा अविश्वास किंवा काही काही झालेलं नाही. पण आजच्या नव्या युगामध्ये, यंत्रसंस्कृतीमध्ये, तंत्रसंस्कृतीमध्ये, या सगळ्या आधुनिक युगामध्ये सगळ्या गोष्टी आता बदलत चालल्या, झपाट्याने बदलत चालल्या आणि माणूस माणसापासून दूर चाललाय, माणुसकी हरवत चालली, संस्कृती आमची नष्ट होत चालली. आणि अशा ह्या नष्ट होणाऱ्या गोष्टीला आपली यठाण कादंबरी अशा पद्धतीने जेव्हा येते तेव्हा एक छानपैकी एक उत्तर किंवा चपराक मंडल, समाजव्यवस्थेला चपराक मंडल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. म्हणून तुम्ही अतिशय चांगला, अतिशय दर्जेदार आणि अतिशय इंटरेस्टिंग विषय ह्या यठाण कादंबरीच्या माध्यमातून हाताळलाय. जरी तुमचं हे पहिलं पुस्तक असलं, जरी तुमची पहिली कादंबरी असली तरी वाङ्मयाच्या संदर्भात बोलायचं झालं तर इतर साहित्य प्रकारच्या तुलनेत कादं कादंबरी हा अतिशय लोकप्रिय असा वाङ्मय प्रकार आहे. म्हणजे अजूनही काही कादंबरी आपण बघतो, म्हणजे दर्जेदार कादंबरीची हल्ली हल्लीच्या काळामध्ये दुष्काळ पडला की काय असं, किंवा लोकप्रिय कादंबरीचा दुष्काळ पडला की असं आपल्याला जाणवत असताना अशा एका पोकळीमध्ये तुमची कादंबरी जेव्हा येते तर निश्चितपणे या कादंबरीचं ह्या वाङ्मय व्यवहारामध्ये, समाजव्यवस्थेमध्ये, साहित्याच्या वर्तुळामध्ये खूप चांगल्या प्रकारचं स्वागत होईल. जरी आपलं पहिलं हे अपत्य असलं तर निश्चितपणे ते उभं राहील, दौडेल, पळेल आणि नुसतं पळणारच नाही तर एक चांगला लेखक म्हणून तुम्ही या कादंबरीच्या निमित्तानं एक तुमची मुहूर्तमेढ रोवलेली आहे मराठी साहित्य विश्वामध्ये. अशा पवित्र अशा सभागृहामध्ये आदरणीय सबनीस सरांच्या हस्ते जेव्हा या कादंबरीचं प्रकाशन झालं तेव्हा निश्चितपणे तुमचं लेखक म्हणून भवितव्य अतिशय उज्ज्वल आहे. म्हणजे अभ्यास मंडळाचा अध्यक्ष म्हणून सुद्धा मला सुद्धा असं वाटायला लागलं की अशी कादंबरी जर आपण अभ्यासाला लावली तर किती छान होईल. नकळत माझ्या म्हणजे नकळत तो विचार माझ्या मनात सुद्धा तरळून गेला, कारण ग्रामीण संस्कृतीकडं घेऊन मग आपल्याला परत ह्या सगळ्या नव्या पिढीला जावं लागणार आहे. जरी आपण आधुनिक युगामध्ये वावरत असलो तरी तुम्ही खूप सुंदर काही दाखले दिले मध्ये की प्रियकर प्रेयसीचं व्हॉट्सअप चॅटिंगचा तुम्ही इथं संदर्भ दिला आहे. आता व्हॉट्सअप चॅटिंगच्या संदर्भात काय मी काय बोलावं, माझ्यासहित तुम्ही सगळ्यांचे मोबाईल चेक केले तर काही म्हणजे भन्नाटच नवीन कादंबरी होती परत एक. तुमच्या मोबाईलमध्ये काय दडलंय व्हॉट्सअपमध्ये, फक्त डेटा ऑन करा, <laughs> झोपली का, उठली का, जेवली का, काय गुड नाईट जानू बिनू सगळे शब्द तुम्ही आता आणलेले आहेत, ओके नाही, डिअर काय ते सिम्बॉल, तसले लवचे सिम्बॉल, गुलाबाची फुलं, अमुक तमुक सगळं आता सगळ्यांचे मोबाईल खचाखच भरले सर. फक्त आता ते चेक करायची आपल्याला गरज नाही किंवा तेवढा वेळ नाही, काय आवश्यकता नाही, ज्याचं आयुष्य ज्या ज्याच्या वैयक्तिक गोष्टी आपण सोडून देऊ. पण अशा अवस्थेमध्ये एक सुंदर अशी कलाकृती आणि ग्रामीण भागातल्या प्रियकर प्रेयसीचं किंवा तरुण तरुणीचं एक असं भावविश्व जे गुदमरलंय बघा, जे गुदमरलंय, जे व्यक्त होऊ पाहतंय, जे स्वातंत्र्य मिळू पाहतंय, जे घटनेने जे आपल्याला दिलेलं आहे व्यक्ती स्वातंत्र्य, आचार स्वातंत्र्य, विचार स्वातंत्र्य, त्या स्वातंत्र्य शोधू पाहणाऱ्या, ती स्पेस शोधू पाहणाऱ्या तरुण आणि तरुणीची अतिशय सुंदर अशी कहाणी आपण या यठाण कादंबरीच्या माध्यमातून सूत्रबद्ध केली या कादंबरीच्या माध्यमातून. तर निश्चितपणे ह्या कथानकाला, ह्या कादंबरीला, ह्या लेखनाला एक उत्तम असं भवितव्य आहे. हीच आपली सुरुवात आहे. जे जे विषय तुम्हाला सुचतील ते विषय अशाच बोली भाषेच्या पद्धतीनं तुम्ही लिहा. स्काय is the limit. खूप सारे विषय आपल्याला लिहिण्यासाठी आहेत. दिवसेंदिवस आपण जगत असताना नवीन नवीन अनुभव आपल्या सगळ्यांना येत आहेत. इथं बसलेला प्रत्येक माणसाचा जर चेहरा पाहिला तर त्याच्या मनात काहीतरी दडलेलं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून इथं बसलेल्या प्रत्येक माणसाचा आयुष्याच्या खोलात जर आपण गेलं तर एकेका कादंबरीचा, एकेका खंडाचा हा विषय होईल, हे लक्षात घ्या. फक्त साहित्य आणि समाज वेगळा असू शकत नाही, किंबहुना साहित्य आणि समाज ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात. किंबहुना साहित्य हे समाज जीवनाचा आरसा असतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. फक्त ते व्यक्त होण्यासाठी लिहिण्याचं एक पाठबळ आपल्याला मिळणं गरजेचं आहे. ते पाठबळ आदरणीय सबनीस सरांसारख्या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाच्या माध्यमातून आपल्या सगळ्या नव्या लेखकांना, नवोदितांना मिळत असतं. सर पाठीवर शाबासकीची थाप देत असतात आणि म्हणून नवे लेखक लिहितात, बोलतात, व्यक्त व्हायला पाहतात. आणि म्हणून या कादंबरीचा एक खऱ्या अर्थानं एक अनेक पुरस्कार या कादंबरीला भविष्यात मिळावेत, मिळतील. आणि खऱ्या अर्थानं निश्चित मिळतील, मला खात्री आहे. खऱ्या अर्थानं आपला लेखन प्रवास इथं सुरू झाला, आपल्या लेखन प्रवासाला. आणि अनिल, तुम्ही अतिशय सुंदर कादंबरी या निमित्तानं निर्माण केली. लेखकाबरोबर प्रकाशकाचं सुद्धा खूप मोठं योगदान त्याच्यामध्ये आहे, कारण लेखकाला जर प्रकाशक चांगला मिळाला नाही तर मग त्या लेखनाचं वाटोळं होतं. ही माझ्यापेक्षा आमच्या सरांना सर बोलतील, सरांना सगळ्या तो अनुभव आहे. आम्ही फार छोटे, म्हणजे तो सरांपुढे बोलण्यामुळे तो आगाऊपणा होईल आमच्या सगळ्यांचा. मी काही अधिक जास्त बोलत नाही. माझ्यासारख्या एका मित्राला अनिलनी आणि सरांनी या ठिकाणी संधी दिली या कादंबरीच्या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित राहण्यासाठी. मला पाहुणा म्हणून बोलवलं. मुळात मी पाहुणा नाहीच आहे, ही कादंबरी मला अजून वाचायची आहे, पण तरीसुद्धा माझ्या मोडक्या तोडक्या पद्धतीने मी बोलण्याचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा आपल्या लेखनाला, या कादंबरीला शुभेच्छा देतो आणि आदरणीय सरांचं आपल्याला सगळ्यांना ऐकायचं आहे म्हणून मी अधिक न काही बोलता या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.